आज या ठिकाणी आम्ही रेडेगाव हद्दीमध्ये जो कॅनल निळवंडे कॅनलचा डावा कालवा जातो आहे, या कालव्याला सिमेंट कॉन्क्रिटीकरण होऊ राहिलेलं आहे. आम्ही हे काम आज बंद पाडलेलं आहे, कारण ह्या कॅनलला जर कॉन्क्रिटीकरण झालं, आम्ही त्याला रितसर जलसंपदा मंत्री माननीय विखे साहेब, आमदार साहेब किरणजी लहामटे, आमचे नेते जालिंदर वाकचौरे यांना रितसर निवेदनं दिली होती. तसेच चीफ अभियंता माननीय पाटबंधारे विभाग Sangamner यांनाही आम्ही कळवलेलं होतं की आमच्या रेडे गावामध्ये सर्वे नंबर 30, 31, 32 या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं कॉन्क्रिटीकरण करू नये, कारण ह्या सर्वे नंबरचा फायदा या कॅनलचा जो पाझरतो आहे यामध्ये संपूर्ण गावाला याचा फायदा होऊ राहिलेला आहे. तसेच ज्या ठिकाणी रेडे गावातच सर्वे नंबर 27, 28 या ठिकाणी डोंगरालगत कॅनल असल्यामुळे मुरुमाचं क्षेत्र असल्यामुळे खूप पाझरतो, त्या ठिकाणी बंगले त्या भागामध्ये त्यांना कॉन्क्रिटीकरण करायला लावलं होतं. तर त्यांनी 27, 28 सर्वे नंबरचं क्षेत्र सोडून मुद्दामून, मी तर मुद्दामच म्हणतो, 30, 31 जे ज्या ठिकाणी सर्वे नंबरमध्ये कॉन्क्रिटीकरण करायचं नव्हतं त्या ठिकाणी पहिलं मशीन लावलेलं आहे आणि ते काम त्यांनी चालू केलं होतं. आमची त्यांना शासनाला नम्रतापूर्वक विनंती आहे की तुम्ही संबंधित शेतकऱ्यांची, संबंधित गावकऱ्यांची बाजू ऐकून घ्या आणि त्यांना योग्य न्याय द्या. हे जे कॅनल जर पाझरला तर संबंधित शेतकऱ्यांना विहिरीला त्याला पाणी येतं आहे, जनावरांचा, माणसाच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न कुठंतरी मार्गी लागतो आहे. तर तुम्ही आज वर्ष नाही झालं कॅनलचं पाणी खाली गेलं आहे तर तुम्ही लगेच कॉन्क्रिटीकरण करू राहिले, त्यामुळं परत दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण होणार आहे आणि पाण्याच्या टंचाईमुळं परत शेतकऱ्यांना उपासमारीची वेळ येणार आहे. तर शासनानं आमची विनंती ऐकून घ्यावी आणि सर्वे नंबर 30, 31, 32 हे जे क्षेत्र आहे या ठिकाणी कोणत्या प्रकारचं कॉन्क्रिटीकरण करू नये. कॉन्क्रिटीकरण करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्याला लोकशाही पद्धतीनं त्याला विरोध करणारच आहे, पण शासनानं आमची बाजू ऐकून घ्यावी आणि सर्वे नंबर 27 आणि 28 या ठिकाणी जे नुकसान होऊ राहिलेले या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण करावं. ज्या ठिकाणी गरज नाही आहे त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरून शासनाचाही पैशाचा अपव्यय टाळता येईल आणि लोकांनाही त्याचा फायदा होईल. इकडं संबंधित अधिकारी, आम्ही ज्यावेळेस काम बंद पाडलं त्यावेळेस अधिकारी आले होते, पण त्यांचं बोलणं अतिशय उद्दामपणाचं आहे. ते म्हणतात आम्ही इथं फुटभर इंचभरही जागा सोडणार नाही. हे जो कॅनलचं जे पाणी आहे त्याला पहिला हक्क जो शेवटचा माणूस आहे त्यापर्यंत पाणी गेलं पाहिजे आणि मग तुमचा विचार करण्यात येईल, अशी जर भाषा असेल तर ही अतिशय चुकीची आहे. तुम्ही ते आम्हाला म्हणतात की akole तालुक्यातील सर्व लाभधारक शेतकऱ्यांना पाणी देणार आहे, पण ते पाणी कसं देणार आहे ते म्हणा आम्ही लिखी देऊ तुम्हाला, पण ते कसं देणार आहे हे त्यांनाही सांगता येत नाही. आज या ठिकाणी ते म्हणतात तुम्हाला चारीद्वारे पाणी देऊ, पण ह्या कॅनल लगत समजा ह्या माणसांचं 3 एकर क्षेत्र गेलं आणि उरलेली जर तुम्ही चारी त्यांच्याच वावरातून काढणार असाल तर मग त्यांना तर ते भूमिहीनच होऊन जातील ना. जो वड्याला जे पाणी पाझरतंय त्या पाणी विहिरीला उतरतंय, त्याद्वारे पाणी आपण उपसा करतोय, त्याद्वारे जलसिंचन केलं जाते.
ते राहिलं बाजूला आणि त्यांचं म्हणणं की तुम्ही चारीद्वारे पाणी देऊ. आज आपण बारामतीसारख्या क्षेत्रामध्ये आपण या तंत्रज्ञानानं ऊस पिकवून राहिलो आहे आणि या ठिकाणी जर तुम्ही पाट पाण्यानं जर चारीनं पाणी देणार असेल तर एकदम चुकीचं आहे. आज सिंचनाच्या ठिबक सिंचन आलेलं आहे, स्प्रिंकल आलेलं आहे, रेनपाईप आलेले आहे, वेगवेगळ्या तंत्रज्ञान आलेलं आहे. हे आपण सूक्ष्म जलसिंचन सोडून द्यायचं आणि पाटाच्या या चाऱ्या काढून आपण त्यांनी पाणी द्यायचं, हे अतिशय चुकीचं आहे. शासनानं ज्या जशी बदलतं आपण वेगवेगळ्या विकासात्मक तंत्रज्ञान शेतीमध्ये आलेलं आहे याचा अवलंब करायचा सोडून दिला आहे आणि हे पाटपाण्यानं आपण पाणी देतोय हे अतिशय चुकीचं आहे. हे पाटपाण्यानं आमचा याला विरोध आहे. तुम्ही पाटपाण्यानं देऊ नका.
अंडरग्राऊंड पाईपद्वारे
तुम्हाला पाणी जर द्यायचंच आहे तर याला कोणत्या प्रकारचं कॉन्क्रिटीकरण करू नका. ज्या ज्या ठिकाणी मागणी त्या त्या ठिकाणी तुम्ही कॉन्क्रिटीकरण निश्चित करा, पण ज्या क्षेत्रात कॉन्क्रिटीकरण केलं नाही त्यामुळं असंख्य गावांना फायदा होणार आहे. आता ह्या जर 30, 31, 32 ह्या सर्वे नंबरमध्ये जर कॉन्क्रिटीकरण केलं नाही तर याचा फायदा रेडेगाव असेल, सुगाव असेल, तांबोळ असेल. तांबोळच्या लोकांनी इकडं वड्यांना क्षेत्र घेऊन त्यांनी विहीर खोदून तिकडून पाणी उचलतात ते केवळ ह्या पाझरण्यामुळं. आणि तुम्ही जर हेच बंद करणार असाल तर ह्या एका सर्वे नंबरमध्ये कॉन्क्रिटीकरण न केलं तर ह्या तीन गावं या ठिकाणी जगणार आहे. याचा कुठंतरी विचार करणं पाहिजे. तुम्ही ज्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण समजा आता इकडं आमची बंदवणे वस्ती आहे, इकडं पाईप कारखाना आहे, या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण होणं अतिशय गरजेचं आहे. त्या घरांना पाण्याचा त्रास आहे, खाली रस्ता बी उखरला गेलेला आहे, डांबरी रस्ता, ते राहिलं बाजूला आणि त्यांनी हे काम ज्या ठिकाणी आपण त्याला विरोध करतोय त्याच ठिकाणी पाणी चालू केलेलं आहे. अधिकारी येतात, आश्वासनं देतात, ते निघून जातात. पण मला अधिकाऱ्यांनाही विनंती का तुम्ही तुमच्या वरिष्ठांना ही गोष्ट कळवा की संबंधित शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे, त्या ठिकाणी पाणी टंचाई तयार होणार आहे. आज दिवसेंदिवस पर्जन्यमान कमी होत चाललेलं आहे. धरण आपल्या इथं akole तालुक्यात त्यावेळेसही पुनर्वसन आपल्या akole Sangamner इथंच झालं, त्याचाही आपल्याला नुकसानच झालं. ते निळवंडे धरण होऊ नये बी कॅनल झाला, त्याच्यातही आपल्या संबंधित गावं आपली जे त्याच्यामधूनच कॅनल गेला आणि त्याचाही भूसंपादनाद्वारे आपल्या इथले बरेच शेतकरी भूमिहीन झाले आणि जे राहिले शेतकरी त्यांना बी जर तुम्ही पाणी देणार नसेल तर हे अतिशय चुकीचं आहे. मोठं जल आंदोलन या ठिकाणी उभं करायला लागणार आहे. कारण की जर तुम्ही akole तालुक्यात पुनर्वसन धरण आहे akole तालुक्यात आणि जर पाणीच akole तालुक्याला नाही, जर भाषा अशी असेल की पाणी आम्ही आधी शेवटच्या लोकांना देणार आहे तर हे आम्ही कदापि सहन करणार नाही. आम्ही याला लोकशाही पद्धतीनं या विरोधात आवाज उठवू आणि जो मार्ग हा जो लोकशाही पद्धतीनं आम्ही याला विरोध करू.
आज या ठिकाणी आपले सर्व रेडे ग्रामस्थ जे कॅनॉलच्या लगत आहेत त्या संदर्भात आपण सर्वजण उपस्थित राहिलो. आता खरं कॅनॉलचं काम होताना इथं अस्तरीकरण म्हणजे त्याला काय म्हणतो आपण काँक्रिटीकरण होणारच आहे. याच्यात कोणी अडथळा करणार नाही आणि आपण यापूर्वी कामं करून दिली त्यांना अडथळा करून दिला नाही. परंतु आपल्या ज्या समस्या आहेत महत्त्वाच्या, काही ठिकाणी रस्ते करून दिलेले नाहीत, काही ठिकाणी पाण्याचा मूळ प्रवाह सोडून माझं सर्वे नंबर 26/1मध्ये बिगर शेती क्षेत्र आहे, आणि तिथं पाण्याचा मूळ प्रवाह सोडून पाणी अंडरग्राऊंड काढून देण्याऐवजी त्यांनी मधून बंगल्यांमधून पाणी काढून दिले. त्याच्यावरून शासनाकडून टेंडर मंजूर होऊन आलेले आहे, डोंगराचं पाणी टेंडर मंजूर होऊन आलेले आहे, परंतु अद्याप ते काम झालेलं नाही. तेव्हा त्यांनी ते त्वरित करून द्यावं. फक्त हे आश्वासनं देतात. आणि यापूर्वी इथं रस्त्याच्या कामासंदर्भात कोटकर साहेबांना आम्ही अनेक वेळा बोललो, कोटकर साहेब आम्ही शेतकरीचे आपण करू, परंतु आता कोटकर साहेबांची बदली झाली, त्यांच्या जागेवर घारे साहेब आले. महत्त्वाचा मुद्दा काय, अधिकारी काम करून घेण्या फक्त फक्त गोड गोड बोलतात आणि काम झाल्यानंतर त्याचा कोणी विचार करत नाही. वरून शासनाची मंजुरी नाही, अमुक नाही, तमुक नाही असं सांगितलं जातं. तर आमच्यासारख्यांचं असं मत आहे, महत्त्वाचे प्रश्न जे असतील ना शेतकऱ्यांचे ते अगोदर पूर्ण करावेत आणि काम सुरू करायला आमची अडचण नाही. कॅनॉल होताना सुद्धा आम्ही अडचण येऊन दिलेली नाही आणि आता येऊन देणार नाही, परंतु जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्यांनी तिकडं लक्ष घालून ते त्वरित करून द्यावं अशीच आमची विनंती राहील. तसंच माझं तिथं हॉटेल आकाश म्हणून तिथं बारचं का होतं, त्याच्या पाठीमागं पाण्याची टाकी होती. त्या पाण्याच्या टाकीला प्लॅस्टिकचे दगडं ओढून ती पाण्याची टाकी 10 बाय 11ची उंच अशी बरीच मोठी आहे, तीसुद्धा बस्ट झालेली. ते सुद्धा साहेब कोटकर साहेब, माने साहेब हे गंज आपल्या जवळचे माणसं होते, त्यांनी नुसते आश्वासन दिले, परंतु काम करून द्यायची त्यांनी काही कार्यवाही केली नाही, करूनही दिले नाही. आता शेवटी काय होतं, काम आता काँक्रिटीकरण करणार आहे म्हणून आम्ही त्याला विरोध करणार, कारण आमचे कामं पहिले करून द्या. तुम्ही काँक्रीट करायला आमचा विरोध नाही, आम्ही यापूर्वी विरोध केला नाही आणि आताही करणार नाही, परंतु आमचे जे कामं आहे महत्त्वाचे ते करून द्या, अशीच माझी सगळ्यांना विनंती राहील.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.